देवानं मला चौतीस ऍक्सिडेंटमधून वाचविले. महाराज, जगाला तीन अटॅक येतात, मला पाच आले आणि चारही तारखाला एकदाच चिटकल तो लाईट चालू असताना. कोरोनात महाराष्ट्रात सर्व महाराजात पहिला महाराज आहे ज्याला कोरोना झालता, त्याचं नाव लाड गुरूजी. पण एकच, त्या जगाच्या मालकानं इतक्या वेळेला जीवदान दिले, मग आपण त्याच्यावर काय करू शकतो महाराज? महाराष्ट्रात रामकृष्ण हरी सप्ते आम्ही सुरू करून पंचवीस वर्ष झाली. भगवान बाबा नावाची वारकरी शिक्षण संस्था, तिला पंचवीस वर्ष झाली आणि योगायोगानं वर्ष बी पंचवीसच आहे. वर्ष बी कोणतं आहे?
पंचवीस.
पंचवीसच आहे. आणि त्यात योग आहे माझी एकसष्टी आहे. तर आम्ही असं ठरवलं, विद्यार्थी बंधू आमचे जेवढे विद्यार्थी आहेत यांनी असं ठरवलं होतं, मोठा सप्ताह करू, विद्वान आणू आणि विद्वानाच्या येण्यामुळं भरीव कार्यक्रम आणि त्यानिमित्तानं एकसष्टी साजरी होईल. पण या गोष्टीला मी स्वतः माझं मनोगत व्यक्त केलं, वा विद्वान आणा, त्याच्याबद्दल दुराग्रह नाही, आवर्जून आणायला हरकत नाही, कार्यक्रम घडवायला हरकत नाही, आपल्याला काही अडचण आहे असं बी नाही. पण माझ्या मनातली गोष्ट आहे की आपला एकसष्टावा सोहळा रामकृष्ण हरीनं साजरा व्हावा, हे आमचं मानस आणि रौप्य महोत्सव आहे रामकृष्ण हरी सप्त्यांचा, म्हणून रामकृष्ण हरीनं आपण सोहळा साजरा करू. विद्यार्थी बंधू जेवढे त्यांनी एकमतानं मान्य केलं की ठीक आहे, म्हणले असं करू, वर्षभरात साठ सप्ते करू रामकृष्ण हरीचे आणि एकसष्टावा एकसष्टीला करू. आम्ही ठरविले किती? साठ, पण झाले पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
किती झाले?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव सप्ते एकसष्टीच्या निमित्तानं साजरे झाले. आता अजून चार सप्ते होणं बाकी आहे, म्हणजे किती होणार आहेत मग? नव्याण्णव. पंच्याण्णव चार आणि एकसष्टीचा शंभरवा व्हायला लागला.
नव्याण्णव.
योगायोगानं शंभरवर आलाय, त्याच्यात एखादा झाला तर एकशे एक कडे जाईल. पण आता सध्या होणाऱ्या सप्त्यातले काले डायरीवर जे लिहिलेले एकसष्टीच्या अगोदरचे ते चार सप्त्याचे काले, हा पंच्याण्णववा चालू आहे.
एकसष्टीच्या निमित्तानं साठ करायचे ठरविले तर देवानं शंभर करून घेतले.
शंभर शंभर
मग आम्ही एक प्रतिज्ञा मनात भावना आपली व एका टायमाला एक माळ चालावी. किती? एक माळ चालावी. मग एका माळेला मणी एकशे आठ असतात, परंतु खेळणारामध्ये बरेचसे हूं हूं म्हणून खेळतीत, म्हणीत नाही. लक्षात येईल का नाही येईल? पावल्या चांगले खेळतीत पण हूं हूं म्हणून खेळतीत, म्हणीत नाहीत. मग असे न उच्चार करणारे पाच पंचवीस जरी ढिल्या अंगानं सोडून दिले तरी आपली माळ कायम राहावी, एकशे आठ चालावेत. त्यासाठी आम्ही भावनेतून एक देवाकडं साकडं असं आहे की कमीत कमी एका ग्रुपला दीडशे माणूस राहावं. माझं बोलणं ऐकायलात का?
हो,
कमीत कमी अगदीच कमी झाली तर दीडशे, मग दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे बी राहिले तरी अडचण नाही.
दीडशे,
आणि यासाठी आम्ही होळ गाव निवडलं होतं, पण होळ या ठिकाणी पार्किंगची अडचण आणि कार्यक्रमाच्या निवाऱ्याची अडचण, निसर्गाला चॅलेंज करता येत नाही. अचानक पाऊस आला तर कार्यक्रमात विस्कळीतपणा येऊ नये म्हणून वेदांत साधना स्तरी गुरुकुल आश्रमावर, आश्रम जवळजवळ बऱ्याच लोकांना पाहिला नसला तरी कानावर माहीत.
माहिती माहिती आहे.
आश्रमावर ॲट ए टाइम पाच हजार माणूस झोपू शकतो, एवढा मोठा आश्रमातला निवारा आहे. आश्रमातलं सर्व बांधकाम कमीत कमी अडीच ते तीन एकर बांधून काढलेलं आहे. टोटल निवारा किती आहे? अडीच तीन एकराचा निवारा आहे. हा, त्याच्यामुळं आश्रमावर हा एकसष्टीचा सोहळा येत्या सात तारखेला, म्हणजे आता येणारी जी दहाव्या महिन्यातली सात तारीख आहे, सात पासून चौदा तारखेपर्यंत रामकृष्ण हरी नामजप सप्ताह ठेवलेला आहे. तर या नामजप सप्ताहामध्ये माझ्या भावनेतलं बी हे गाव असल्यामुळं, कारण यांनी भावनेतून रामकृष्ण हरी नामजप केलाय, आणि म्हणून मला वाटतंय एक दिवसाची हजरी चाटगावकरांची ती बी दीडशेपेक्षा जास्त किती बी आणा, पण एक पाळी चाटगावकराकडून एक दिवस किमान एका पाळीपुरतं माणूस आलं पाहिजे, अशी माझी तुमच्याबद्दलची भावना आहे.
आणि हे बघा, आता बऱ्याच गावांनी पंक्ती वाटून घेतल्या, बऱ्याच गावांनी नाश्ते वाटून घेतले, काही गावांनी चहापाणी वाटून घेतले. त्याच्यातलं तुम्हाला काही करा वाटलं तर तुमची भावना, मी प्रेशर करणारा माणूस नाही. माझ्या जिंदगीत मी प्रेशर कुणाला करून काही मागितलंय आणि काही घेतलंय आतापर्यंत नाही. ही पहिली वेळ असेल की जनता जनार्दनाची भावना आजमावायचा टाइम आहे. नाहीतर आतापर्यंत घर सोडून चौवेचाळीस वर्ष झाली. आळंदीला पंढरपूरला जागा घेतल्या, आश्रम चलविली, संस्था चलविल्या, पण एक रुपयाची पावती कोणी फाडली जर म्हणला तर त्या दिवशी मी गुन्हेगार ठरेल. टाईट स्वभावाचा माणूस आहे मी, त्याच्यामुळं टाईट माणसाकडून मागणं होतंय का? होत ना. मागायला लय माणूस लवचिक लागतंय. काय कुणी बी म्हणू द्या महाराष्ट्रातल्या ना आमच्याकडे पावत्या बुक घेऊन आलता, पावती बुकच छापलं नाही मी जीवनात. पहिली वेळ आहे ही. कशासाठी नाही, आश्रमासाठी नाही, एवं आळंदी पंढरपूरच्या जागेसाठी नाही, कधीच नाही. आता ही पहिली वेळ असेल की या वेळेला जनता जनार्दनाची असेल ती भावना जनता व्यक्त करू शकते. एक पंक्तीचा खर्च एक ते सव्वा लाख रुपये आहे. कमीत कमी तीन हजार माणसाचा स्वयंपाक करायचा. एका नाश्त्याचा खर्च कमीत कमी म्हणलं तरी जवळजवळ कमी अधिक पस्तीस ते चाळीस हजाराच्या पुढं लागायला आहे. चहा पाण्याचा खर्च करायचा म्हणलं तरी वीस ते पंचवीस हजाराकडे चाललंय. लक्षात आलं का? आणि काहीच नाही घडलं तुम्हाला, काही बाकी आर्थिक साध, पण स्वतःची वाहनं स्वखर्चानं येऊन माझ्या प्रेमास्तव कमीत कमी तुम्ही दीडशेपेक्षा जास्त माणसं आणून चार तास वेळ एका दिवशी द्यायचा. आल्या आल्या नाश्ता चहा पाणी काय असेल, दोन तास खेळायचं, दोन तास झालं की पुन्हा जेवण करा, निवांत दहा पाच मिनिटं बसायचं आणि पुन्हा दोन तासाचा वेळ द्यायचा आणि वापस यायचं. ही तुमच्याकडे आमची मागणी. चार तास एका ग्रुपनं यायचं आणि चार तास हजेरी द्यायची आणि पुन्हा रिटर्न यायचं. डबल नाही. हा डबल काल्यालाच मग डायरेक्ट काल्याला जेवढी येता येईल तेवढी. वर हात करून सांगा वर मला बघू द्या.
चाटगाववाले बोला.
याच्यात महिला पुरुष सर्व जमतात बरं, असं काही नाही की सकाळाशी येते.
आहे अधिकार.
आश्रमात बी भरपूर महिला पुरुष सर्व येऊन करणार आहेत, अडचणीचा विषय नाही. धन्यवाद. कारण हे बघा महाराज, मी एकसष्टीन बासष्टीन अशातला माणूस नाही. आम्ही एकाच खाणीतली माणसं आहोत आणि एकाच विचाराची बी आहोत, तितकीच फक्कड बी आहोत. लक्षात आलं का? आम्ही ह्या विचाराची माणसं नाहीत, पण आमचा हेतू काय, ही एकसष्टी रौप्य महोत्सव वगैरे हे निमित्त करून देवानं मला चौतीस ॲक्सिडेंटमधून वाचविले.
अरे वा.
किती? चौतीस. महाराज, जगाला तीन अटॅक येतात, मला पाच आले. किती? पाच वेळाला अटॅक आला महाराज, पण पाचही वेळेला बिचाऱ्यानं साधी लेमन गोळी सुद्धा मागितली नाही.
आता करू न शके बळ तुका म्हणे का.
ड्र ड्रगिस्ट केमिस्ट तर दवाई लांब राहिली, दवाखान्याची पायरी मला चढावी लागली नाही. किती वेळा? पाच वेळा. आणि चारही तारगाला एकदाच चिटकल तो लाईट चालू असताना, पण ताराने सुद्धा मला टच केलं नाही. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? आणि कोरोनात महाराष्ट्रात सर्व महाराजात पहिला महाराज आहे ज्याला कोरोना झालता, त्याचं नाव लाड गुरूजी.
मुळे आबा होते ना तुम्हाला सोबती, मुळे आबा होते ना
हा, राईट राईट राईट. हा, मुळे आबा म्हणजे आमचं भजन एकत्रित बसून भजन केलेलं.
एकत्रित म्हणजे
आबाना आम्ही बरोबरच एकाच टायमाला.
अंबाजोगाई
अहो शंभर टक्के शोरूम न कारी गाडी ती बी फॉर्च्युनर डिक्लेअर केली, शंभर टक्के शोरूम करीत नाही डिक्लेअर, पार्ट बदली ते पण शंभर टक्के शोरूमनं मान्य केलं गाडी डॅमेज आहे. पण एकच, त्या जगाच्या मालकानं इतक्या वेळेला जीवदान दिले, मग आपण त्याच्यावर काय करू शकतो महाराज? शरीर त्याचं, जीवदान त्यानं, मग जेणे हा जीव दिला दान आणि तयाचे करीन.
तयाचे करीन चिंत.
चिंतन
आपलं काम आहे याने घ्यावे नामन तिशी करणे त्याचे काम. देवानं आपल्याला एवढ्या वेळेला वाचविलंय ना, आपण फक्त त्याचं नाव घ्यावं आणि अट्टहासानं घ्यायचं, ताकद लावून घ्यायचं. आणि म्हणून ठरविलंय एकसष्टी ही गौण बाब आहे, मुख्य नामचिंतन करून घेणं. हा, म्हणून कमीत कमी दीडशेला माणूस कमी नाही पडलं पाहिजे. महिला पुरुष सर्व, असं काही नाही हे त्याला गांधावालीन माळकरीच नाही नाही नाही, कसली बी खडुळी बांडी जमते.
हा लय माळकरीन बिळकरी बघायची नाहीत. हा. कसली बी सकळाशी येथे रामकृष्णारी म्हणायचा अधिकार सर्वाला.
आहे अधिकार.
माता मावल्या असोत, पुरुष मंडळीन त्यात कसली बी असू द्या, बिगर माळकरी कसली बी असली तरी बिनधास्त लोंडाची लोंडा आला पाहिजे. जेवढं तुम्हाला जास्त संख्येने येऊन जपाला वेळ देता येईल. ऐका, पण एक वाहन नाही बरं. हा वा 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 वा. श्रीयुत महादेवराव राजारामजी केकान आपल्या गावचे सरपंच महाराज, त्यांनी एवढ्या उदार अंतःकरणानं अति महत्वाची, सर्वात महत्वाची जबाबदारी वाहन व्यवस्थेची, जेवढी वाहनं इथून लागतील तेवढी एकट्यानं स्वीकारली. धन्यवाद महादेवराव.